nagpuraतील धंतोली पोलीस ठाणे हद्दीत गुंतवणुकीच्या नावाखाली गुंतवणूकदारांची मोठी आर्थिक फसवणूक झाली आहे. TWJ associates या नावाच्या कंपनीमार्फत जादा नफ्याचं आमिष दाखवून एकूण 61 गुंतवणूकदारांची जवळपास 14 कोटी 24 लाख रुपयांनी फसवणूक करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणी धंतोली पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल करण्यात आल्या आहेत.
प्राप्त माहितीनुसार तक्रारदार सारिका हेमंत अंजनगावकर यांच्या तक्रारीवरून ठकबाजांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे ठकबाजांनी देवनगर चौक खामला इथं PWJ associates नावाची कंपनी सुरू करून गुंतवणूकदारांना जास्त परताव्याचं आश्वासन दिलं. मार्च ते डिसेंबर 2025 या कालावधीत ठकबाजांनी तक्रारदारासह इतर 61 गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करून मोठी रक्कम कंपनीत गुंतवण्यास भाग पाडलं. गुंतवणुकीवर मोठा नफा देण्याचं आमिष दाखवण्यात आलं, मात्र ना कोणताही नफा देण्यात आला ना मूळ रक्कम परत करण्यात आली. अशा प्रकारे एकूण 14 कोटी 24 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक करण्यात आली. समीर नार्वेकर, नेहा नार्वेकर, प्रतीक जासुदकर, संजय जासुदकर, वर्षा जासुदकर, स्वाती वैद्य, राजेंद्र जासुदकर, इंदू जासुदकर, रोहित जासुदकर आणि पूनम जासुदकर या प्रकरणात समोर आलेल्या ठकबाजांची नावं आहेत. सध्या कोणालाही अटक करण्यात आली नसून पुढील तपास सुरू आहे.
समीर नार्वेकर आणि नेहा नार्वेकर या दोघी दाम्पत्यांनी त्यांना सांगितले की आमची एक कंपनी आहे आणि त्यांच्या 10 असोसिएट्स कंपनी आहे, त्यामध्ये जर तुम्ही गुंतवणूक केली तर त्यामधून तुम्हाला 4% महिन्याप्रमाणे परतावा मिळेल असे सांगून त्या दाम्पत्यांनी त्यांचे नातेवाईक जे होते त्यांना व त्यांच्या नातेवाईकातल्या संपर्कातले इतर लोक होते यांच्या मार्फतीने ठेवी स्वीकारल्या आणि त्या माध्यमातून काही दिवस त्यांना तो मोबदला सुद्धा दिला. परंतु काही काल एप्रिल 2025 पासून तो मोबदला देणे बंद झाले. त्यामुळे यातील तक्रारदार यांनी त्या कंपनीच्या ब्रँच मॅनेजर प्रणव शेखर यांच्यासोबत संपर्क केला. तेव्हा त्यांनी सांगितले की आम्ही त्याची जी रक्कम आहे ती एका सिंगापूरच्या कंपनीमध्ये गुंतवलेली आहे आणि तिकडून आपल्याला जे नफा मिळेल तेव्हा आपल्याला तो नफा देण्यात येईल. परंतु बरेच दिवस झाल्यानंतर सुद्धा कुठल्याही गुंतवणूकदारांना त्यांची मूळ रक्कम तसेच जो परतावा ते देण्याचे आश्वासन केले होते ते सुद्धा परत दिले नाही. त्यामुळे बऱ्याच तक्रारदारांनी जवळपास 61 लोकांनी पोलीस ठाणे धंतोली येथे TWJ असोसिएट्सच्या विरोधात तक्रार अर्ज दिला होता.